नमस्कार मंडळी, माझ्या नवऱ्याची बायको ही मालिका छोट्या पडद्यावर प्रचंड गाजली होती. मालिकेतील कथा प्रेक्षकांना प्रचंड आवडली होती. गुरुनाथ, राधिका, शनया यांच्यातील जुगलबंदी रसिकांना प्रचंड भावली होती. मालिका संपून बरेच महिने झाले असले तरी यातील काही पात्र प्रेक्षकांच्या मनात घर करून बसले आहेत. त्यातीलच एक कलाकार म्हणजे राधिकाला तिच्या अडचणीच्या काळात मदत करणारी तिची सख्खी मैत्रीण म्हणजेच रेवती. रेवती म्हणजेच श्वेता मेहेंदळे. श्वेता मेहेंदळे ही देखील प्रसिद्ध अभिनेत्री आहे. श्वेता मेहेंदळे सोशल मीडियावर खूप सक्रिय असतात. त्यांनी मालिका तसेच सिनेमामध्ये अभिनय केला आहे. नायक, या गोजिरवाण्या घरात, असावा सुंदर स्वप्नांचा बंगला यासारख्या कित्येक मालिकेमध्ये त्यांनी काम केलं आहे. सध्या त्या सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत काम करताना दिसत आहेत. तर मंडळी, श्वेता मेहेंदळे यांचे पती नेमके कोण आहेत हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर श्वेता मेहेंदळे यांच्या पतीचे नाव राहुल मेहेंदळे असं आहे. ते देखील प्रसिद्ध निर्माता आणि अभिनेते आहेत. अभिनय कौशल्याच्या जोरावर या जोडीने प्रेक्षकांच्या मनात वेगळंच घर निर्माण केलं आहे. या जोडप्याचं लव्ह मॅरेज असून यांच्या वयामध्ये तब्बल बारा वर्षांचा फरक आहे. सध्या राहुल मेहेंदळे देखील सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेमध्ये काम करताना दिसत आहेत. तर मंडळी, मराठमोळी जोडी तुम्हाला आवडली का? नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.